मित्र हो, सर्व पक्षीयांचा बीडमधला मोर्चा आता संपलेला आहे. या आधी आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये असं आपण म्हटलं होतं की धनुभाऊच्या राजकीय कारकिर्दीवर बीडमध्ये काळे ढग जमा झालेले आहेत. आज जी हजारोंची गर्दी या ठिकाणी जमलेली होती त्या प्रत्येक संतप्त माणसाने किंवा त्या प्रत्येक संतप्त व्यक्तीने धनुभाऊ अर्थात dhananjay munde यांच्या राजकीय कारकिर्दीवर नुसते काळे ढग नाहीयेत तर तिला शेवटचं ग्रहण लागतं की काय अशा पद्धतीचा आज एक आक्रोश केलेला आहे. या संपूर्ण मोर्चासाठी आणि या मोर्चातल्या सभेसाठी सगळ्या पक्षांचे लोक एकत्र आले होते आणि त्यानंतर dhananjay munde यांचा जर राजीनामा घेतला गेला नाही तर देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे फक्त बोलतात पण करतात मात्र भलतंच असं संपूर्ण महाराष्ट्र समजून जाईल. आणि जी गोष्ट बदलापूरमध्ये घडली त्यानंतरचा जो आक्रोश होता आणि त्या आक्रोशाला जी प्रतिक्रिया आलेली आहे अशाच पद्धतीची प्रतिक्रिया जर बीडमधून आली तर कुणीही नवल वाटण्याचं कारण नाही. इतकी व्यवस्था आजच्या या संतप्त मोर्चाने करून ठेवलेली आहे. काय नेमकं या नेत्यांचं म्हणणं होतं आणि हा संपूर्ण आक्रोश कशा पद्धतीचा होता? आज अंजली दमानिया यांनी आणखी एक खूप मोठा गौप्यस्फोट केलाय. काय आहे हे सगळं संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, dhananjay munde या राजकीय नेत्याच्या भोवती आता संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यांना जर वाचवण्याचा प्रयत्न केला तर देवेंद्र फडणवीसांनी गेल्या पाच वर्षामध्ये जी अथक मेहनत करत स्वतःवर झालेले व्यक्तिगत, स्वतःवर झालेले पक्षीय आणि स्वतःवर झालेले राजकीय आरोप आणि त्याची किटाळं दूर करत जे घवघवीत आणि तेजोमय यश मिळवलेलं आहे ते सगळं यश काळवंडण्यासाठी dhananjay munde आणि वाल्मिक कराड हे दोन घटक कारणीभूत ठरतील इतकं आजच्या मोर्चाने स्पष्ट केलेलं आहे. या मोर्चाला हजारोंच्या संतप्त नागरिकांनी उपस्थिती दिली होती. या मोर्चामध्ये जे पण बोललं गेलं, बघा, हा मोर्चा तीन वेळा आपल्या कारकिर्दीमध्ये सरपंच पद मिळवणाऱ्या संतोष देशमुख याच्यावर प्रेम करणाऱ्यांचा होता आणि एका दलित तरुणाच्या मदतीला गेल्यानंतर हत्या झालेल्या एका सरपंचाला किंवा त्याच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठीचा होता. पण हे सगळं खरं असताना आज इथे जी पण भाषणं झाली, बघा, व्यासपीठावर जी काही महनीय व्यक्ती ज्या उपस्थित होत्या त्या प्रत्येकानेच या अमानुष हत्येबद्दल संताप व्यक्त केलेला आहे. बीडमध्ये जर आपण पाहिलं, गेल्या दहा वर्षात इथे ज्या पद्धतीची कायदा आणि सुव्यवस्था बिघडवून dhananjay munde आणि त्यांच्या गुंडांनी जो काही धुमाकूळ घातलेला आहे तो पाहिल्यानंतर कुणाच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल अशी एकूणच परिस्थिती आहे. बघा, गेल्या दहा महिन्यामध्ये इथे एकूण छत्तीस हत्या झालेल्या आहेत. गेल्या दहा महिन्यामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये पहिल्या दहा महिन्यात एकशे अडुसष्ट खुनाचे प्रयत्न झालेत आणि एकशे छप्पन्न महिलांवर अत्याचार झालेत. असं असताना इथलं पोलीस प्रशासन काय करतंय असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती आहे. आज या संपूर्ण मोर्चाला सामोरं जाताना किंवा हा हजारोंचा मोर्चा ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून किंवा इथल्या चौकापासून सुरू झाला आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेला, त्यावेळेला या व्यासपीठावर संतोष देशमुख यांचे कुटुंबीय होते, त्याची पत्नी होती, त्याची तिन्ही मुलं होती आणि याच संपूर्ण सगळ्या संतप्त नागरिकांसमोर आज जी भाषणं झाली त्यामध्ये नरेंद्र पाटील होते, त्याच्यामध्ये खासदार बजरंग सोनावणे होते, त्याचप्रमाणे suresh dhas होते, जितेंद्र आव्हाड होते, छत्रपती संभाजीराजे होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील हेही होते, संदीप क्षीरसागर होते. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट जी जे साम्य होतं ते म्हणजे या प्रत्येक वक्त्याच्या भाषणामध्ये इथल्या एकूणच गुन्हेगारीबद्दल आणि dhananjay munde यांच्या आशीर्वादाने वाल्मिक कराड असेल आणि त्याच्या गुंडांनी ज्या पद्धतीचा धुमाकूळ घातलाय हे सगळं आज इथे मांडण्यात आलं. suresh dhas यांनी या संपूर्ण प्रकरणावर बराच वेळ काम केलेलं आहे. हे संपूर्ण प्रकरण त्यांनी त्याला वाचा फोडली हे जरी खरं असलं तरी आजचं त्यांचं भाषण, त्यांची मिमिक्री ही जितक्या वेदना संतोष देशमुख याच्या हत्येमुळे झालेल्या आहेत तितकी मिमिक्री ही suresh dhas यांच्या भाषणामुळे सुद्धा ज्याच्या अंगी संवेदना आहेत त्याला झालेले आहेत. हे खरं आहे की संताप आहे, हे खरं आहे की प्रचंड जनक्षोभ तिथे उसळलेला आहे, हे अगदी खरं आहे की तिथे धनंजय मुंडेंच्या गुंडांनी उच्चार मांडलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी dhananjay munde यांना ज्या पद्धतीत हे इतकं सगळं सुरू असताना स्वतःच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळवू दिलेलं आहे आणि अजितदादा जे एरवी नीतिमत्तेच्या आणि कायद्यावर चालण्याच्या गोष्टी करतात, त्याच अजित पवारांनी dhananjay munde यांना ज्या पद्धतीत पहिल्या झटक्यात मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे हे कुणालाही चीड आणणार आहे. dhananjay munde यांच्या साठी काम करणारी ही सगळी वाल्मिक कराड आणि ही जी सगळी मंडळी आहेत, बघा नऊ डिसेंबरला ही हत्या झालेली आहे आणि एकोणीस दिवसानंतर हा मोर्चा निघतोय. सोळा आणि सतरा डिसेंबरला विधिमंडळामध्ये या संपूर्ण विषयावर प्रचंड मोठं रणकंदन झालेलं होतं आणि अठरा डिसेंबरला याच्यातला चौथा आरोपी पकडला गेला होता. आज अंजली दमानिया यांनी बीडच्या एस पींना फोन करून काय सांगितलंय की फरार जे तीन आरोपी आहेत त्यांचाही खून झालेला आहे. हे अंजली दमानिया यांनी सांगितलंय, ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी एस पींना फोन करून सांगितलंय. म्हणजे हे संपूर्ण प्रकरण कुठल्या पातळीला गेलंय हे आपण समजू शकतो. जितेंद्र आव्हाड यांचं भाषण हे अत्यंत गांभीर्यपूर्ण होतं, पोटतिडकीने होतं. काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी थेट आणि अचूक मांडले, ज्याचा उल्लेख विशेषतः dhananjay munde जे पालकमंत्री आहेत त्यांनी कशा पद्धतीत हे सगळं इथे गुन्हेगारी साम्राज्य उभं केलंय आणि कशा पद्धतीत बीडचं मिर्जापूर झालंय ते त्यांनी सांगितलं. नरेंद्र यातली बरीचशी भाषणं आता काहींना असं वाटेल की dhananjay munde यांना पॉलिटिकल टार्गेट केलं जातंय. मी कालही कालच्या व्हिडिओतही हे म्हटलं की suresh dhas हे यांना काही अधिकार नाहीये की एखाद्या अभिनेत्रीच्या किंवा एखाद्या तरुणीच्या नावानिशी एखाद्या नेत्याबरोबर तिचं नाव जोडण्याचा. प्राजक्ता माळी हिचं नाव जोडलं गेलं. काय झालंय की suresh dhas यांना आता आपलं टार्गेट अचीव करायचंय आणि त्यासाठी ते ज्या पद्धतीचा अवलंब करतायत, बघा मी पुन्हा आपल्याला सांगतो की suresh dhas हे गोपीनाथ मुंडेंच्या तालमीत तयार झालेले एक अभ्यासू नेते आहेत. विषय कसा मांडायचा हे त्यांना उत्तम कळतं, पण आज त्यांनी ज्या पद्धतीची मिमिक्री केली, ज्या पद्धतीची ऍक्टिंग केली, ज्या पद्धतीची आज त्यांनी थट्टा मस्करी चालवली होती व्यासपीठावरून, हे धस यांना शोभत नाही. संतोष देशमुख याची हत्या अत्यंत अमानुष पद्धतीने केली गेली, त्याच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आलेली आहे. ज्या वेळेला तो विव्हळत होता, तो पाणी मागत होता, त्यावेळेला हल्लेखोरांनी त्याच्या चेहऱ्यावर लघुशंका केलेली आहे.
अत्यंत अमानुष पद्धतीने झालेली त्याची जी हत्या, त्याचे फोटो पाहिल्यानंतर छत्रपती संभाजीराजे असं म्हणाले की माझ्या अंगाचा तिळपापड झाला आणि माझं संपूर्ण शरीर संतापानं लाल भडक झालं होतं. या ठिकाणी ज्या पद्धतीने तेराशे ते चौदाशे शस्त्र परवाने या एका जिल्ह्यामध्ये वितरित केले गेलेले आहेत त्याबद्दलही संताप व्यक्त करण्यात आला होता. अभिमन्यू पवार असतील किंवा नरेंद्र पाटील असतील, प्रकाशदादा सोळंकी असतील, या सगळ्यांनी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजरंग सोनावणे जे या भागाचे खासदार आहेत त्यांनी थेट दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेतली. एकूणच आता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, हा जो हजारोंचा किंवा लाखाच्या आसपास जाईल इतक्या संतप्त नागरिकांचा जो मोर्चा इथे आलेला होता त्या मोर्चाने एक स्पष्ट केलेलं आहे की dhananjay munde जर मंत्रिमंडळात राहिलेत तर देवेंद्र फडणवीसांना नीतिमत्तेवर बोलण्याचा अधिकार राहणार नाही. मग त्यांनी महाराष्ट्रातल्या कुठल्याच नीतिमत्तेच्या गोष्टी करू नये, कुठल्याच गुन्हेगारांच्या संदर्भातल्या चर्चा करू नये. जी गोष्ट एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बदलापूर प्रकरणामध्ये करून दाखवली होती, तिथल्या दोषींच्या बाबतीत जी गोष्ट खंबीरपणे करण्यासाठी गृहमंत्री म्हणून आणि मुख्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो महत्त्वाचा वाटा उचलला होता, जी महत्त्वाची भूमिका घेतली होती, अशीच एक खंबीर भूमिका घेऊन dhananjay munde यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं पाहिजे. कारण आज संतप्त नागरिकांनी, हजारोंच्या नव्हे लाखांच्या घरात असलेल्या संतप्त नागरिकांनी याबद्दलची आपली जी काही संमती आहे किंवा आपली जी काही उपस्थिती आहे ही दाखवून देवेंद्र फडणवीसांना हे समजावून सांगितलेलं आहे किंवा देवेंद्र फडणवीसांच्या हे लक्षात आणून दिलेलं आहे की dhananjay munde यांच्या बाबतीत जर इतकं मोठं बहुमत असताना किंवा इतके मोठं संख्याबळ असताना जर निर्णय घेतला गेला नाही तर dhananjay munde यांना पाठीशी घालण्यासाठी देवेंद्र फडणवीस हेच कारणीभूत असतील याचा संदेश संपूर्ण राज्यभरात जाईल, इतकं समजायला काही हरकत नाहीये. अशीच या संपूर्ण संतप्त सर्वपक्षीय मोर्चाची भाषा होती, बोली होती आणि देहबोली होती. आता देवेंद्र फडणवीसांनी काय करायचंय आणि त्यांच्या बरोबर असलेल्या एकनाथ शिंदे आणि अजित पवार या उपमुख्यमंत्र्यांनी काय करायचंय याचा निर्णय सरकारला घ्यावा लागणार आहे. वाल्मिक कराड कोण आहे? काहींनी वाल्मिक कराडचं नाव घेतलं पण काहींनी घेणं ते टाळलं. बजरंग सोनवणेंनी नाव घेणं टाळलं, जितेंद्र आव्हाडांनी वाल्मिक कराडला थेट वाल्याची उपमा दिली आहे आणि यावरूनच आपण समजू शकतो की इथे छत्रपती संभाजीराजे यांचं भाषण जोशपूर्ण होतं, आव्हाडांचं भाषण जोशपूर्ण होतं, बजरंग सोनवणे खासदारासारखं बोलले, नरेंद्र पाटील हे एका पक्षाच्या नेत्यासारखं बोलले, संदीप क्षीरसागर हे संतापाने बोलले. तिथल्या एकूणच जे काही तिकडची जी समीकरण आहेत त्यानुसार बोलले. suresh dhas यांचं भाषण हे सगळ्यात माहितीपूर्ण जरी असलं तरी ते थट्टा मस्करी आणि समोरच्या जनसमुदायाला मनोरंजन करणारं होतं का अशा पद्धतीचं त्यांचं भाषण होतं. आणि त्यामुळे या हा जो त्यांचा अंदाज आहे तो तुम्ही बघितलं की तुम्हाला कळेल की मी suresh dhas यांच्यावर जेव्हा ते इतक्या मोठ्या मोर्चाला सामोरे जात आहेत, इतक्या महत्त्वाच्या समस्येवर बोलत आहेत, तेव्हा मी त्यांच्या विरोधात का एक भूमिका मांडतोय किंवा त्यांनी घेतलेली भूमिका ही कशी चुकीची आहे हे समजावून सांगतोय. तुम्ही स्वतः बघा, मग तुम्हाला कळेल की मी काय म्हणतोय.
तुम्हाला असे पाहिजे जे हो जे हो जे हो. गोली मार भेजे में भेजा जो करता है. आमच्या पंकुताईंना.
आता आपण पाहिलं की suresh dhas यांनी मांडलेली भूमिका ही प्रचंड पोटतिडकीने होती, तरी तिला गांभीर्याची एक जोड असायला हवी होती. आणि एरवी गांभीर्यपूर्ण राजकारण करणारे, पारदर्शी आणि शिस्तशीर राजकारण करणारे देवेंद्र फडणवीस हे प्रचंड संख्याबळानुसार आणि एका घसघशीत अशा बहुमतानुसार ते या राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत. जर त्यांनी dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात भूमिका घेतली नाही, कारवाई केली नाही, तर कदाचित हा महाराष्ट्र फडणवीसांना पुन्हा तिसऱ्यांदा जेव्हा ते आता मुख्यमंत्री झालेले आहेत त्या वेळेला तितक्या जोरकसपणे हे राज्य चालवण्यासाठीचं अधिष्ठान देणार नाही असं आपल्याला म्हणता येईल. इतका हा गुन्हा आणि त्यातली अमानुषता ही अंगावर शहारे आणणारी आहे. काय करायचं याचा निर्णय देवेंद्र फडणवीसांना घ्यावा लागणार आहे आणि तो लवकरात लवकर घ्यावा लागणार आहे. अन्यथा या एका गुन्ह्यावरून किंवा या एका खुनावरून जर संपूर्ण राज्यात आगडोंब उसळला तर त्याच्यासाठीही dhananjay munde आणि त्यांच्यावर काकणभर जास्त प्रेम करणारे देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार असतील. आपल्याला काय वाटतंय, हा जो लाखोंच्या संख्येनं आलेला मोर्चा होता, हा मोर्चा नेमकं काय सांगत होता? देवेंद्र फडणवीस यांच्याकडे खरंच dhananjay munde याच्यावर कारवाई करण्यासाठी किंवा त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढण्यासाठी आणि वाल्मिक कराडला तुरुंगात टाकण्यासाठी खरंच इतकं धैर्य आहे का? अजित पवार जे एरवी शिस्तीच्या किंवा अगदी थेट कर गोष्टी करण्याबद्दल ओळखले जातात, ते dhananjay munde यांना स्वतःहून मंत्रिमंडळातून त्यांच्यावरचे आरोप पुसले जात नाहीत तोपर्यंत दूर करण्याचं धाडस दाखवतील का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.